youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
And oxygen therapy. Yeah, but it has all gotten me better. Sometimes the injections can be painful, but it is all worth it. It's good. Yeah, I am glad that we found this place, that I am better and I can now go back to school.
I think I found this place at the right time, at the right place. Everything worked out the right time. It was traumatizing, not seeing her walk, not seeing her able to defend herself. Because she was a very independent girl, but she became co-independent. I had to do everything for her. Now seeing her this way makes me so happy. Seeing her able to do the things she used to do. She's like an artist. Now she's able to draw whatever she used to draw. In fact, she's become more creative. I think the whole process of the trauma plus treatment and all that has made her become more creative. So she's drawing more, she's doing what she loves more. And thanks to Dr. Mahajan here, we're able to go home happy and give a testimony of what we didn't have in our country. Yeah.
मग त्यांनी डिसिजन घेतलं, आम्ही त्यांना विजा मेडिकल महिन्याची अरेंजमेंट केली. भारतात आली ती स्ट्रेचरवर आणि तिच्या निदानाप्रमाणे इथं आल्यावर जे टेस्ट केले आम्ही, तिच्या निदानाप्रमाणे तो निघाला ऑटोइम्युन डिसीज, ज्याला आपण पोलीमायोसायटिस म्हणतो. ते ह्याचं निदान झाल्यानंतर आम्ही त्याचा आधीपासून अभ्यास करून ठेवला होता की साधारण हा रोग न्यूनतमसुद्धा रोजच्या असणाऱ्या बिमाऱ्यासारखा नसतो, हा फार रेअर असतो. तर त्याचं निदान आम्ही केल्यानंतर त्याचा एक प्रोटोकॉल ठरवला, ज्यामध्ये काय काय वापरल्या जाईल. त्याप्रकारे तिच्या स्वतःच्या पेशा, तिच्या स्वतःचे ग्रोथ फॅक्टर्स, पेप्टाईड म्हणून असतात काही द्रव, तर काही नर्वचे ग्रोथ फॅक्टर्स असतात की मायक्रो करंट असतात, मायटोकॉन्ड्रियाची एनर्जी असते, ईबू म्हणून एक टेक्नॉलॉजी असते. ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी आम्ही वापरून तिच्यातला ऑटोइम्युन जो भाग असतो तो आम्ही क्युअर केला आणि ज्या नसा तिच्या गेल्या होत्या त्या नसा परत जीवित झाल्या, त्या स्नायूसुद्धा जीवित झाले आणि त्याप्रमाणे ती एक 15 ते 20 दिवसामध्ये उठून बसली आणि चालायला लागली.
तिच्या स्नायूमध्ये खूप पेन असायचं, असह्य पेन असायचं. तिला सारखं पेन किलर बसावं लागायचं. पेन बसल्या बसल्या पेन व्हायचं, बसू तर शकतच नव्हती, झोपून होती. पण तिला पेन पूर्ण गेलं, स्नायूची पूर्ण शक्ती परत आली, नसा पुनर्जीवित झाल्या आणि ती आज एक महिना वर झाला असेल, ती आज चालते, मूव्ह करते, फिरायला जाते. आणि तिचं महत्त्वाचं म्हणजे गुण होता तिचा कलेचा, पेंटिंगचा. तिची ती खूप हॉबी होती आणि आज ती पूर्वी जेवढी करायची त्याच्यापेक्षा खूप चांगली पेंटिंग करते ती आणि तिला आयुष्याची नवीन दिशा मिळाली. आता ती गेल्याबरोबर आपल्या शाळेत चालू करेल. शाळेत तिला 2 वर्षाचा गॅप होता, तर ती शाळा चालू करेल आणि तिची कला परत ती वाढवायला लागेल. तर ही जर्नी तिच्यासाठी एक पेनफुल लाईफपासून एक पुनर्जीवित आयुष्य जगण्यासाठी सुरू झालेली आहे.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.